आणि चषक. तृतीय क्रमांकासाठी रोख सात हजार रुपये आणि चषक. चतुर्थ क्रमांकासाठी रोख सात हजार रुपये आणि चषक. आणि या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडूसाठी आकर्षक चषक आणि रोख रक्कम, उत्कृष्ट पकडीसाठी आकर्षक चषक आणि रोख रक्कम, उत्कृष्ट चढाईसाठी आकर्षक चषक आणि रोख रक्कम, पब्लिक हिरोसाठी आकर्षक चषक आणि रोख रक्कम. अर्थात सगळ्यात महत्त्वाचा नियम ही कबड्डी स्पर्धा.
संघ आघाडीवरती आहे. सात गुणांची आघाडी क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपण बघतोय. एक वरचा मॅच पाच पाच रेडचा, फाईव्ह फाईव्ह रेडचा या ठिकाणी सुरू असताना आपण बघतोय दोन झिरो अशा फरकाने मॅच shree vithal Koparpada संघ आघाडी प्राप्त करतोय.
खेळाडू वर्सेस जय हनुमान वाघोडे आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी. चालू सामना संपल्यानंतर आपण लगेच यायचं, आपण मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. मैदान क्रमांक
तीन दोन अशा फरकाने मॅच आहे जिथे shree vithal Koparpada संघ आघाडीवरती आहे. चार दोन अशा फरकाने मॅच, दोन गुण divlang विरुद्ध चार गुण shree vithal Koparpada असा मॅच. या ठिकाणी एक गुणा अत्यंत अटीतटीची ही लढत, फाईव्ह फाईव्ह रेडची एक वरची लढत, मात्र एक वरती आपण मार्गस्थ व्हायचं आहे. पाच तीन असा फरक या मॅच मधून अत्यंत अटीतटीची लढत जिथे shree vithal Koparpada हा संघ पाच गुणांवरती आहे आणि तीन गुणांवरती divlang. यावेळेस डिफेन्स बघा, अत्यंत जबरदस्त डिफेन्स. सहा तीन अशा फरकाने मॅच shree vithal Koparpada हा संघ आघाडीवरती, मात्र त्याच वेळेला इथे.